नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रमोद गायकवाड, दिशा सेंद्रिय शेतीची यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज दिनांक 15 जून 2025 रोजी आपण एक पुन्हा नवीन व्हिडिओ काढत आहे. आज व्हिडिओ काढण्यामागचा नवीन विषय असा आहे की जवळपास आता खरीप सीझनला सुरुवात झाली आहे आणि या खरीप सीझनमध्ये हळद लागवड असेल किंवा अद्रक लागवड असेल किंवा सोयाबीनची सुद्धा आता बरेच भागामध्ये जिथं पाऊस चांगला झाला तिथं पेरणीसुद्धा सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी शेणखत नाही जमिनीमध्ये टाकलं किंवा ज्यांच्याकडे शेणखत अवेलेबल नाही, शेणखताला एक उत्तम पर्याय म्हणजे ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्टचं भूमी पॉवर खत, त्यानंतर प्रिनियम, दोन्ही हे अलग खत आहेत. हे दाणेदारमध्ये येते, हे लिक्विडमध्ये येते. जवळपास दोन्हीचा जर सोबत वापर केला तर 5 टाले शेणखताचं काम करते. 5 टाल्याची किंमत जर काढलं तर जवळपास 3000 रुपये जरी भाव म्हणला, 3 5 15,000चं खत होते. ते जवळपास 4000 ते 3500 रुपयामध्ये 5 टाल्या शेणखताचं काम करणारं खत तुम्हाला त्या ठिकाणी भेटते. त्या भूमिपॉवरमध्ये जवळपास सर्व कंटेन येतात. त्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य असतील जसं युरिया, फॉस्फेट, पोटॅश, त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य असतील, मायक्रोन्यूट्रन्स असतील, humic acid, amino acid, vitamin, समुद्री शेवाळ, त्यानंतर इतर जीवाणू. जवळपास याच्यामध्ये लिक्विड असल्यामुळं याच्यामध्ये 60 प्रकारचे जीवाणू आणि भूमिपॉवरमध्ये जवळपास 20 ते 25 प्रकारचे जीवाणू याच्यामध्ये येतात. जमिनीमध्ये जे खतं ऑलरेडी फिक्स झालेले आहेत त्यांना सुद्धा अवेलेबल फॉर्ममध्ये, जेणेकरून पिकाला उचलणं सोपं जाईल अशा फॉर्ममध्ये आणून देण्याचे काम हे भूमिपॉवर आणि प्रीमियम करते. त्याचबरोबर जमिनीचे सर्व्हिसिंग करण्याचं कामसुद्धा भूमिपॉवर आणि प्रीमियममुळे होते. जमिनीमध्ये जे बुरशीचं प्रमाण असेल ते बुरशीचं प्रमाणसुद्धा कमी करायचं काम करते आणि जमिनीचा पीएच मेंटेन करते, सेंद्रिय खत वाढवायचं काम करते. म्हणून ज्या शेतकऱ्याकडे शेणखत नाही त्यांनी निश्चितच भूमिपॉवर एकरी 12 किलो याप्रमाणे आणि प्रीमियम 1 लिटर किंवा 1300 ml जे पॅकिंग आहे याप्रमाणे जमिनीमध्ये स्प्रे घेऊ शकता अगोदर, किंवा दोन्ही मातीत आणि शेणात मिक्स करून तुम्ही पाऊस पडल्यानंतर जमीन फेकू शकता. अशा दोन्ही पद्धतीने सुद्धा याचा वापर केला जाते. जवळपास चांगले बेनिफिट त्या ठिकाणी भेटतील. धन्यवाद.